आगामी स्थानिक संस्थेच्या निवडणुकीच्या घोषणानंतर आता उद्धव ठाकरे गटाला आणि उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला, कारण की कल्याण डोंबिवलीचे जे दीपेश म्हात्रे आहेत त्यांनी काल भाजपामध्ये पक्षप्रवेश केला होता आणि तेच आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, काल तुम्ही मोठ्या संख्येने शेकडो नागरिक कार्यकर्त्यांनी सह आपण भाजपमध्ये प्रवेश केला. याआधी आपण उद्धव ठाकरे गटामध्ये होते आणि निवडणूक देखील लढवली होती आणि आता भाजपमध्ये पक्षप्रवेश केला.
गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारणात आहे आणि चांगल्या पद्धतीने लोकांचे कामं करण्याचा माझा हेतू असतो. माझा मोटो खूप स्वच्छ असतो की लोकांची कामं झाली पाहिजे. आणि गेल्या वर्षभरामध्ये मी जे आंदोलनं, जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांना जो रिस्पॉन्स मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडनं व त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडनं जो मिळाला, म्हणजे जर डोंबिवलीतले आपण मुद्दे घेतले तर पासष्ट इमारतींचा विषय असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती मला जे रिस्पॉन्स सत्ताधारी पक्षातल्या लोकांकडनं मिळाला आणि लोकांची कामं माझ्याकडनं होऊ शकतील या विचाराने मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. वर्षभरामध्ये मी अनेक आंदोलनं केली, अनेक विषय डोंबिवलीचे जनतेसमोर मांडले आणि त्याच्यानंतर मी एक निर्णय घेतला. सगळ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा होती, सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण सर्वांनी सत्ताधारी पक्षामध्ये गेल्यानंतर आपण जनतेची कामं जी आहेत ती जास्ती गतीने करू शकू आणि नुसती आंदोलनं करून, नुसते मोर्चे काढून लोकांचे प्रश्न सुटणार नाही, तर कुठेतरी निर्णयाच्या टेबलवर आपण बसलेलो पाहिजे, तरच हे विषय सुटतील आणि त्याच्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
पण आपण जर बघितलं, तुम्ही उद्धव ठाकरे सोबत होता आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करणार त्यावेळी कुणी फोन केलेला, कुणी नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कुणी प्रमुखांनी तुम्हाला फोन केला होता का?
नाही, मला अनेक फोन आले, परंतु मी त्यांना एक पत्रही लिहिलं आहे की माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्याबद्दल माझा कुठलाही राग रोष किंवा माझ्या पदाधिक पदाधिकाऱ्यांचा कुठलाही रागरोष नाही, कारण मी गेल्या पंधरा वर्षापासून ज्या पक्षामध्ये काम करतो त्यांनी मला नेहमी संधीच दिली, त्यांनी मला नेहमी चांगलं काम करण्याची ऑपॉर्च्युनिटी दिली, मला चांगलं काम करण्याची संधी दिली. पण जेव्हा आपण एका अशा टप्प्यावर येतो की जिथे आपल्याला जनतेमध्ये आणि आपल्या स्वतःच्या पदामध्ये निवड करायची असते, तेव्हा मी जनतेच्या प जनतेच्या कामाची निवड केलेली आहे. कारण मला माझ्या पदापेक्षा किंवा माझ्या प्रतिष्ठेपेक्षा माझ्या लोकांचं काम कसं होईल, माझ्या लोकांना मी न्याय कसं देऊ शकेन, त्याच्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
नाराजगी होती का? कारण की ज्यावेळी तुम्ही म्हणता ते की भाजपामध्ये जेव्हा पक्ष प्रवेश करत होता, कुठे नाराजगी होती का, काय राग होता का असा?
नाही, नाराजीचा विषय नव्हता, परंतु उद्धव साहेबांना बऱ्याचशा उद्धव साहेब जे आहेत पक्षप्रमुख, त्यांना बऱ्याचशा गोष्टी या खालचे पदाधिकारी कळवत नाही. आता मला एक, मी जरी पंधरा वर्ष शिवसेनेत काम करत असलो तरी मी गेले दोन वर्ष एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम केलं होतं. परंतु मी जेव्हा परत पक्षात आल्यानंतर मला एक नवीन पक्षात, मी नवीन कुठल्या तरी बाहेरच्या पक्षात आलोय का अशी ट्रीटमेंट मिळत होती. म्हणजे एकंदरीत मी उद्धव ठाकरे साहेबांकडे एकच वर्ष झालं काम करतोय, पण मागची पंधरा वर्ष पुसून काढली त्यांनी, म्हणजे इथल्या लोकल पदाधिकाऱ्यांनी. आणि मग त्यांना जे नवीन आणि जुन्याचा जो वाद आहे तो उद्धव साहेबांनी कुठेतरी संपला पाहिजे, नाहीतर पक्षामध्ये अशीच पडझड होत राहणार आहे. जर जुना आणि नवीनचा जो वाद त्यांच्या पक्षामध्ये जो निर्माण झालेला आहे की नवीन येणाऱ्या माणसाला एक्सेप्टच केलं जात नाही. म्हणजे नवीन, मी तर नवीन नव्हतोच, मी पूर्वी पण उद्धव साहेबांकडेच काम करत होतो. मी दोन वर्ष जेव्हा सत्ता परिवर्तन झालं तेव्हा मी शिंदे साहेबांबरोबर काम केलं, पण मी परत आल्यानंतर जो ॲक्सेप्टन्स पाहिजे तो ॲक्सेप्टन्स मला पक्षातनं जाणवला नाही आणि त्याच्यामुळेच मी हा निर्णय घेण्याचं ठरवलं की आपल्याला जिथे आपल्यावर विश्वास आणि ॲक्सेप्टन्स नाही, वारंवार चर्चा होत होती अरे दीपेश म्हात्रे जातील, दीपेश म्हात्रे जातील, त्याच्यापेक्षा जर आपल्यावरती कोणाचा विश्वास नसेल, पक्षामध्ये जर काम करताना आपल्या पदाधिकाऱ्यांचा विश्वास नसेल, तर त्याच्यापेक्षा आपण कुठल्या तरी एका नवीन राष्ट्रीय पक्षामध्ये काम करणं योग्य ठरेल आणि म्हणून मी हा निर्णय घेतला.
आता महायुतीमध्येच आपण आहात, आपले जवळचे मित्र लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, कारण की तुमचं नातं वेगळंच आहे, कारण की पुन्हा एकदा महायुतीमध्ये आहे, तुम्हाला फोन केला का, शुभेच्छा दिल्या का?
नाही, अजून तर त्यांचा फोन आलेला नाही, पण कदाचित मी त्यांची भेट घेईन येत्या काळामध्ये. डॉक्टर श्रीकांत शिंदे या लोकसभेचे खासदार आहेत, गेल्या पंधरा वर्ष मी त्यांच्याबरोबरही गेले पंधरा वर्ष काम करतोय. त्यांचे माझे मैत्रीचे राजकीय व्यासपीठाच्या पलीकडचे माझे त्यांचे संबंध आहेत, शिंदे साहेबांचे देखील. तर आता मी महायुतीमध्ये चालू आहे तर ते माझे नेतेच आहेत आणि पुढेही माझे नेते राहतील. आम्ही एकत्र मिळून या शहराच्या विकासासाठी योग्य ते काम करू अशी मला अपेक्षा आहे आणि त्यांचे नेहमीच मला सहकार्य राहिलेलं आहे आणि पुढे देखील राहील अशी अपेक्षा आहे.
आपण जर बघितलं महापौर कोण बसेल, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये देखील तुम्हाला काय वाटतं कुणाचा महापौर असेल?
महापौर मला मला असं ठामपणे वाटतं की महायुतीचाच महापौर बसेल. कुठल्या एका पक्षाचं आज नाव घेणं योग्य राहणार नाही, पण मला विश्वास आहे की महायुतीचं ज्या पद्धतीने या शहरामध्ये काम सुरू आहे, लोकांच्या जनहिताचं जे कार्य सुरू आहे, त्या कार्याकडे लोक बघून मला शंभर टक्के खात्री आहे की लोक यावेळेला महायुतीचा खासदार सॉरी महायुतीचा महापौर या शहरामध्ये बसवतील आणि महायुतीचा महापौर जर या शहरामध्ये बसला तर पारदर्शक काम आणि विकासात्मक काम या शहराला मिळेल अशी अपेक्षा मला आहे.
कॅमेरामॅन गणेश रहाटेसह Mayuraj Jadhav, T V nine Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.